हॅलो, मी बीबीओबी बँक मधून बोलले ना.
बीबीओबी बँक ऐकावा खुलणी रे भाऊ?
एक महिना पहिलेच खुलेले भाऊ, नवीन बँक आहे आपली.
बर बोल मग आबा, काय फोन करा होता? आणि पहिले हे सांग मग, नंबर कोण दिला तुले?
अरे भाऊ, तुमचा नंबर गुगल वालाच कडून दिला आम्ही.
बाई ना सुंदर भाऊनी स्कॅम कर टाका आपला सोबत. डाटा सेफ राहीन म्हणीसन परमिशन लिहिली दार आणि तुमले इके टाका बेरोजगार असले.
तसं नाही रे आबा, या गुगल मायक्रोसॉफ्ट वालाच नाही असले का हाकले तिथं होतं त्या बेरोजगारच लेली सणामनी आई बँका बनावलेले. मग आपल्या डाटा इकडे लेवण काही गरज नाही पडत, बरोबर लाईनची आपली.
अरे काप्पा, ऐका का तुम्ही? गुगल मायक्रोसॉफ्ट वालाच नाही कितला लोकांचे काम वरून काढता का? नोकरी काही करा राहील नाही आधे आणि तुम्ही म्हणताच नोकरी कर, नोकरी कर. अरे बेटा, वावर शे तर पावर शे, काय करायचं नाही नोकरी करा आणि तुला दहा सभी कोणी लिहावा आणि चालू रे का मार बावडे. अरे हाँ ना बापू, इधर क्या इम्पोर्टेंट मुद्दा चालू है, तुम क्या लगा रखे मार पावड़ी मार पावड़ी. रुको जरा, सबर करो. अरे आबा, तुमना मालक बी चांगला मालदार होईन मग.
नाही हो दादा, बेरोजगार कोऑपरेटिव्ह बँक आहे आमनी. पटा बेरोजगार लोकच नाही इन्व्हेस्ट करेल आमनी बँकमा. ते जाऊ द्या, मी असं म्हणत होतो की आमच्या बँकेकडून तुम्हाला तीन चार लाखाचे loan लगेच अप्रूव्ह होऊन जाणार आहे, तर तुम्हाला आवश्यकता आहे का लोनची?
वा रे बेटा, म्हणजे तुमनी हिम्मतले एक पावडी ना सलाम देनाच पडीन भाऊ. बेकार दिमाग आहे ना भाई तुमना बारे. म्हणजे पैसा बेरोजगार असणार, काम करणारा बेरोजगार आणि पैसा पुराय राहणार तुम्ही शेतकरी असले.
अरे loan लागत आहे का बोले आप्पा जल्दी, अजून बाकी नसले बी फोन लावणार मला.
देख भाऊ, आता आम्ही शेतकरी आहेत, आमला loan तर लागतच आज, loan शिवाय आमचं काम होत नाही.
बात तो सही है.
पण एखादा हप्ता मागे पुढे होईन ते ऍडजस्ट करणं पडेल भाऊ.
अरे मग हो दादा, आमच्याकडे अजून सरकारी स्कीमा बी अवेलेबल आहेत.
नको भाऊ, तू स्कीमा नको देऊ आते. पहिलेच गण लुटाय आले तर आम्ही स्कीमाच ना चक्कर मा पडीस आणि साला स्कीमा जेच ना साडी बनेल तेचले तर काही फायदा भेटत नाही. पण शेतकरीनं नाव खाले करोडपती करोडपती लोक कर्जमाफी जातस, त्यातले काही गरज बी नाही. आणि जो खरंच गरजू आहे तो बिचारा चकरा मारी मारी थकी जास आणि शेवटी लटकी जास बिचारा.
नाही हो सर, असं बिलकुल उद्या नाही तर आम्ही तुमची पुरी मदत करतो दादा.
अरे काय मदत करसो दादा तुम्ही? loan देवान टाइम तर तुम्ही येत, वसुलीन टाइम तर दुसरा कोणी येईन आणि आम्ही चकरा मारत मारत आधा होई जासोत. वसुलीवाला तुमचं नाव सांगेन आणि तुम्ही तोंड बी लावा नाही थांबले. असा फसाळा काम करापेक्षा भाऊ तू बी ये, एक पावडी ले आणि मन सोबत काम कर, मी रोज दिसू तुले.